नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नडगाव, तालुका कल्याण आणि जिल्हा ठाणे ह्या भागामध्ये आलेलो आहे.
कल्याण.
आणि इथं आपल्याकडं जे आपण ज्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहे तर त्यांची ही जी गाय आहे तिचं हे पाचवं वेत आहे आणि त्यांनी आणल्यापासून हे दुसरं वेत आहे. आणि कालच आपण जर बघितलं खाली पारडू पण दिसतंय आपल्याला. तर म्हणजे कालच रात्री म्हणजे आज सकाळी ती डिलिव्हरी कंप्लीट झालेली आहे गाईची.
आज सकाळी.
आणि आपण आज बघतोय का गाय बघितलं ते एकदम फ्रेश आहे.
हम्म.
तर आपण सरांकडून माहिती जाणून घेऊ का लोणी सर हे साधारणतः गेल्या 2 वर्षापासून मिल्क चार्जर वापरताय, बरोबर?
हो.
आणि ते पण रेग्युलर वापरताय.
हो, रेग्युलर.
तर आपण थोडक्यात त्यांचा परिचय करून घेऊ आणि गाईविषयी त्यांनी काय काय कसं कसं उपाययोजना केल्या आणि त्यांना माहिती कशी भेटली ह्यापासून ते आज आपलं दुसरं वेत त्यांनी काढलेलं आहे. तर त्याची म्हणजे नेमकं काय काय त्यांना बदल जाणवले त्याबद्दल माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या, तुमचं नाव, पत्ता.
दशरथ रामू लोणे, राहणार नडगाव, पोस्ट करवली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
बरं. जिल्हा ठाणे.
हम्म.
तर आता आपण बघतोय का तुमची ही गाय कालच म्हणजे आज सकाळीच वेळ म्हणजे खाली झाली.
हो. हम्म.
तर एकंदरीत म्हणजे ही किती वर्षापासून तुमच्याकडे आहे आणि हे कितवं वेत?
आता हिला दुसरा वर्ष चालू झाला आणि दुसरा वेत चालू आहे.
बरं.
जेव्हा मी आणली तेव्हा घरी आणल्यावर 2 दिवसामध्ये आणली ती.
हा. हम्म, हम्म.
मग त्याच्या आता हे दुसरा वेत आला आपल्याकडे.
दुसरा वेत आला.
हो.
आणि पहिलं पहिलं
पहिला एक वेत झालेला.
एक वेत झालेलं आहे मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी. हो.
आता आजच म्हणजे आज सकाळीच खाली झालेली आहे.
हो. हो, आजच झाले अजून नाही.
तर एकंदरीत आता समजा तुम्ही मला सांगितलं की सकाळी आम्ही आलो तर तुम्ही म्हटले की ती ऑटोमॅटिक म्हणजे खाली झाली.
हो. काहीच माहिती पण नाही आम्हाला पडला की गाय व्याली म्हणून.
हा, गाय वेल्ली माहिती पण पडलं नाही,
आम्ही उठून आलो. हा, तर बघितलं तर वासरू इकडे पडलेला होता.
वासरू पडलेला होता.
हा. आणि वासराला आम्ही घेतला, तिच्या पुढे ठेवला, तिने साफ वगैरे केला व्यवस्थित. आता तो बसलाय आणि जार तर घरात गेलो परत तर जार पडलेला होता.
बरोबर बरोबर. जार पडलेला होता, त्याचं त्याचं पडलेला होता,
हा, म्हणजे मला वाटतं अर्धा तास पण नसेल झाला तर जार पडला.
जार पडला.
हो.
पूर्ण जी क्रिया आहे ती नैसर्गिक झाली बा, नॅचरली झाली.
हो, नॅचरली झाली.
तर त्याच्यासाठी तुम्हाला काही डॉक्टर वगैरे करावं नाही लागलं, काहीच करावं नाही लागलं.
काहीच काहीच नाही, काहीच नाही करायला लागलं. का तर तिला मिल चार्जर एकही दिवसाचा खंडन नाही.
हां, एक दिवसाचं पण खंडणी.
नाही, एक दिवसाचा पण नाही.
काय प्रमाण वापरतात?
50 वापराचो आम्ही गाभण कालामध्ये.
50 ग्रॅम सकाळी 50, संध्याकाळी 50, एकच टाइम द्यायची.
50 ग्रॅम. नाही, सकाळीच एकच टाइम द्यायचो, खुराकामध्ये देऊन टाकायचो तो.
50 ग्राम. हो.
खुराकामध्ये देत होते. आणि म्हणजे तुम्ही रेग्युलर वापरताय, त्याच्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास आहे का बाबा आपल्याला आपण 50 ग्रॅम जरी दिलं तरी सुदृढ जे काही वासरू आहे किंवा पारडे आहे, ते जन्माला येईल.
हो, एकदम मस्त एकदम.
एकदम मस्त आहे.
हो.
तर एकंदरीत आता हे दुसरं वेत आहे तुमचं, याच्या आधी पण तुम्ही एक वेत काढलेलं आहे.
हो. हो.
तर आता समजा जर वेत बघितलं म्हणजे एकदम पारडू एकदम फ्रेश आहे, बरोबर.
मस्त. हो.
आणि आपण जर बघितलं तर म्हैस पण म्हणजे प्रेग्नेन्सी नंतर तर म्हैस बसून जातं किंवा गाय गाय हे होऊन जाते, जाम होऊन जाते.
हो, गाई.
तर आपल्याला इथं दिसतं हे पूर्ण फ्रेश आहे.
नाही,
एकंदरीत काय म्हणणं आहे याच्याविषयी? समजा मिल्क चार्जर चालू नसतं तर एवढं फ्रेश वासरू भेटलं असतं का?
नाही नाही, मी ज्याच्याकडे मिल्क चार्जर चालू होऊ नये ना त्याच्याकडे अशी तेजी नाही दिसणार गाईच्या वरती, जनावर कुठला पण असू दे.
हा,
आता आम्ही बकऱ्यांसाठी पण वापरतो, पण त्यांच्यामध्ये चमक वगैरे व्यवस्थित आहे.
चमक चांगली.
हा, चमक. बकऱ्यांना तर असा प्रॉब्लेम असतो की त्यांना डोस वगैरे द्यायला लागतात.
हा, बरोबर बरोबर.
आम्ही त्या डोस वगैरे काहीच देत नाही, तरी पण एकदम हल्दी आहे.
एकदम व्यवस्थित आहे.
हल्दी आहे.
आता एकंदरीत तुम्ही 2 वर्षापासून मिल्क चार्जर वापरताय, बरोबर? या गाईला
हो, आता दुसऱ्या वर्ष चालू झाला मग.
दुसरं वर्ष चालू झालं. आता तुम्ही जेव्हापासून वापरायला लागले, ही गाय तुमच्याकडे किती वर्षापासून आहे साधारण?
आता एक वर्ष पूर्ण होऊन 1.5 वर्ष झालं समजा.
1.5 वर्ष झालं. म्हणजे आधी 5-6 महिने वापरलेले नाही आपण.
नाही वापरत, इथं आणल्यापासून सतत वापरतो.
इथं आणल्यापासून सतत वापरलं.
म्हणजे काय तर मिल चार्जरसाठीच आणली तिला ना.
मिल्क चार्जरसाठी आणली.
मग मिल चार्जर जेव्हा आपल्याकडे आला तेव्हाच ती गाय आणली, नाही तर गाय आणली नसती.
हा, गाय आणली नाही.
नसते नसते. मग काय ते ते व्हिडिओ बघून असं वाटलं, एक दोन मुलीचा, एक अपंग मुलाचा बघितला होता.
बरोबर बरोबर
परत काही लोकांना असा म्हणजे बऱ्याचसा आजारांचा मणक्या वगैरे ते, तर त्याच्यासाठी आपण गाय घेतली.
बरोबर
आता आपल्याला तसा दूध कोणी दिला नसता, आपण कोणाला मिल चार्जर नेऊन पण दिला तो टाकील, तो दुसऱ्याच जनावरांना टाकील, आपल्याला तो दूध देणार नाही.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणून आपण गाय खरेदी केली.
म्हणजे स्वतःच्या आयुष्यासाठी, म्हणजे आपण घरच्यांच्या दुधासाठी किंवा आपल्या आयुष्यासाठी ही खरेदी केलेली, बरोबर?
हा, दुधासाठी. हो, मुलांसाठी किंवा काय असं त्यांच्या आरोग्याला चांगलं राहावं म्हणून.
दूध व्यवसायासाठी केलेली, मुलांसाठी. म्हणजे एकंदरीत तुम्ही आता 2 वर्षापासून जी गाय आणलेली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला तिच्या हेल्थ बद्दल म्हणा, दुधामध्ये म्हणा, शेणामध्ये म्हणा,
हो. हो. आता ते बाहेर चरायला पण नाही जात, तरी पण एवढी तयार वगैरे आहे पा, तिच्यावर मांस वगैरे हा नाही दिसत.
तिचे कुठं हाडं वगैरे नाही दिसत एकदम आता, बरोबर.
आता वेल नाही खाली झाली, अजून काय खाल्ला नाही तरी पण अजून पा असं आहे.
अजून पण काही खाल्लेलं नाही तरी पण अशी फ्रेश दिसते.
नाही नाही, अजून आता तिला त्या बच्च्याला पण नाही पाजला.
अजून बच्च्याला पण पाजलं नाही, कवळं दूध असतं अजून पण.
नाही नाही नाही, पाजला नाही अजून. अजून तिला धुवायची वगैरे, धुवून ना मग तो बच्च्याला वगैरे देऊ.
बर, काय वाटतं समजा मिल्क चार्जर चालू नसतं तर आता जे बछडं तुम्ही म्हणजे आता त्याच्या नैसर्गिकरित्या डिलिव्हरी झालेली गाईची, तर ह्या गोष्टी झाल्या असत्या का?
नाही, मुश्किल आहे. बऱ्याचशा लोकांना असा प्रॉब्लेम येतो की डॉक्टर बोलवायला लागतं डिलिव्हरीच्या वेळेस, तिला त्रास होतो.
बरोबर बरोबर.
अशा बऱ्याचशा अडचणी.
जार पडतो.
आमच्या पहिल्या म्हशी होत्या तर तो त्रास व्हायचा. तर ती वेलाच्या वेळेस भरपूर तकलीफ व्हायची.
तकलीफ भरपूर व्हायची. आणि मेन म्हणजे गाय किंवा म्हैस कोणचे जनावर घेतले तर त्यांना जो डॉक्टरांचा खर्च राहतो, तर तुम्हाला असं वाटतं की मिल्क चार्जर चालू केल्यापासून डॉक्टरांचा खर्च कमी झाला?
नाही नाही, आम्हाला तर आलाच नाही, म्हणजे डॉक्टरच नाही, फक्त भरायला आलेला डॉक्टर तेवढाच.
हा, म्हणजे फक्त भरायला डॉक्टर येतो, बाकी डॉक्टरची गरजच नाही पडत.
भरायला. नाही नाही, डॉक्टर नाही, तिला कधी ताप नाही आला कुठला, काही सर्दी वगैरे काहीच नाही जाणवलाच नाही.
कधीच जाणवलं नाही.
नाही नाही.
काय सांगाल जे इतर शेतकरी आहे, हा तुमचा जो ठाणे जिल्हा आहे, या ठाणे जिल्ह्यामध्ये भरपूर गोठे आणि भरपूर दूध व्यवसाय करणारे भरपूर लोक आहेत, शेतकरी, तर काय सांगाल त्यांना का जे आपण आपण म्हणतो का जो दूध व्यवसाय आहे तो म्हणजे आपण म्हणतो की कोणालाच दूध व्यवसाय सांगू नये, कारण तो माणूस पूर्ण बिझी होऊन जातो.
हो.
इथं तुम्ही आपलं शेतीसाठी पण खतं वापरताय, औषधं वापरताय वैदिकचे, SCT वैदिकचे, आणि गोठ्यामध्ये पण मिल्क चार्जर वापरताय, गाईला तर वापरताय, बकऱ्यांना पण वापरताय.
हो. हो ना.
तर ह्या गोष्टींचा वापर करून शेतकऱ्याची म्हणजे 100% प्रगती होऊ शकते का?
हो, 100% होऊ शकते.
वापरायला पाहिजे, वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे. मिल्क चार्जर हे वापरायलाच पाहिजे, बाकी काही वापरला नाही तरी चालेल, पण मिल्क चार्जरची अतिशय गरज आहे आणि आरोग्यासाठी एकदम छान आहे बा.
हा, आरोग्यासाठी गाईचं तर बदलतं, पण आपलं पण आरोग्य बरं आहे.
जबरदस्त जबरदस्त. माणसांचं पण आरोग्य एकदम सुंदर, का तर बराचसा आजार कमी होईल.
हा,
जसं सर कधी कधी सांगतात का तुम्ही 100% बोलू नका, 1001% बोला, तर तसा रिझल्ट येते म्हणजे.
बरोबर, बरोबर आहे.
आता ती संजीवनी.
संजीवनी. तर सर तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.